हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एक नवीन व्हिडिओजमध्ये खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, असं भरपूर लोकांना वाटतं, भरपूर महिलांना वाटतं की मी सुद्धा घर बसल्या काहीतरी करावं आणि थोडेफार का होत नाही मी सुद्धा घर बसल्या पैसे कमवावेत. यासाठी सगळ्यांची धडपड असते, सगळ्यांची खूप मेहनत करण्याची तयारी जर असतेच, पण करावी काय, करावं कसं आणि कुठून सुरुवात करावी? आपल्याकडे एकही रुपया इन्व्हेस्टमेंटला नाही आहे. झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण काय करू शकतोय जिथून आपण आपल्या नवऱ्याला थोडीफार तरी फायनान्शियली हातभार लावू शकतोय. आणि जी महिला स्वतःच्या पायावरती थोडी तरी कमाई करते त्या महिलांची रिस्पेक्ट एक चांगल्या प्रकारे आपल्या फॅमिलीमध्ये असते, असं मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगते. ज्या महिला आहेत ज्या घरी बसून आहेत, फक्त आपलं घरातलं कामं करतात, मुलांना वेळ देतात, मुलांना सांभाळतात, त्या महिलांची रिस्पेक्ट. आणि जी महिला आहेत सगळं घर सांभाळते, मुलाला वेळ देते, त्यानंतर मुलांना चांगल्या गोष्टी शिकवते आणि प्लस स्वतःच्या पायावरती ती पैसेसुद्धा कमवते, अशा महिलांची रिस्पेक्ट आपल्या जे काही दुनिया आहे किंवा आपल्या जगामध्ये खूप चांगल्या प्रकारे असते. मग तुम्हाला जर अशा प्रकारची रिस्पेक्ट कमवायची असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही सुद्धा तुमच्या नवऱ्याला थोडा तरी हातभार फायनान्शियली लावावा आणि आपल्या दोघांनी मिळून या संसारामध्ये आपल्या ज्या काही इच्छा असेल, जे काही स्वप्न असेल, छोटे छोटे स्वप्न असतात ते आपल्याला पूर्ण करायचे असतात. बट एकट्याच्या जीवावरती सध्याच्या महागाईच्या काळामध्ये सगळे स्वप्न पूर्ण करणं खूप अवघड झालेलं आहे. त्यामुळे दोघांनी मिळून जर काम केलं तर आपण थोडे जास्त स्वप्न आपले कंप्लीट करतो. मला माहिती आहे सगळ्यांचे खूप जास्त स्वप्न असतात, सगळे कंप्लीट करणं तर इम्पॉसिबल आहे, बट छोटे छोटे step by step step by step आपण कंप्लीट नक्कीच करू शकतोय. मग तुम्हाला जर घर बसल्या माझ्यासारखे पैसे कमवायचे असेल ते सुद्धा झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि फक्त तुमच्या मोबाईल फोनवरती, तर आज मी तुमच्यासोबत काही आयडिया शेअर करते ज्या की मी स्वतः फॉलो करते, मी कुठले कुठले कामं करते ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. स्पेशली तुम्ही जर स्त्रिया असेल, तुम्ही जर महिला असेल आणि तुम्ही घर बसल्या हाऊसवाईफ आहे, दुपारच्या वेळेला तुमच्याकडे दोन ते तीन तास फ्री वेळ असतो आणि त्या वेळेला तुम्हाला युटिलाइज करायचे, काही नवनवीन गोष्टी शिकायचे, तुमचे स्किल डेव्हलप करायचे, चालू सध्याच्या चालू जे काही ट्रेंडिंग स्किल आहे त्या स्किलसोबत तुम्हाला चालायचं असेल तर काही गोष्टी तुमची शिकण्याची जर तयारी असेल आणि खरंच तुमच्या मनामध्ये कुठेतरी जिद्द असेल की तुम्हाला काहीतरी करायचं आहे तर तुम्ही नक्कीच करू शकताय. जसं की मीच माझं बी सी ए झालेलं आहे, मी जॉब केलेला दोन वर्ष. आता दोन वर्ष जॉब केल्याच्या नंतर मला ॲज अ मदरहूड फेजसाठी माझा जॉब सोडावा लागला, जो की प्रत्येक महिलांच्या आयुष्यामधला हा खूप महत्त्वाचा क्षण असतो आणि प्रत्येकीला आपलं करिअर थोडं का होत नाही स्टॉप करावंच लागतं ॲज अ मदरहूड फेजसाठी. तुम्ही सुद्धा माझ्यासारखे असू शकतात की तुम्ही सुद्धा ॲज अ मदरहूड फेजसाठी तुमचं करिअर स्टॉप केलेलं असेल, बट ते रिस्टार्ट तुम्हाला करायचं आहे. तुमच्या मनामध्ये कुठेतरी आहे की आपल्याला काहीतरी करायचंय, स्वतःच्या पायावरती थोडे का होत नाही आपल्याला पैसे कमवायचे आहे, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी भरपूर गोष्टी, भरपूर मोटिवेशनल गोष्टी तुम्हाला या व्हिडिओजमधून बघायला भेटणार आहेत.
तर मग माझा मुलगा होता सहा महिन्याचा. तुम्हाला विश्वास नाही बसणार, माझं शिजर झालेला आणि मुलगा माझा फक्त सहा महिन्याचा होता. सहा महिन्याचा मुलगा माझ्याकडे सांभाळायला कुणी नव्हतं, आम्ही फक्त हजबंड वाईफ असतो आणि त्यामध्ये मला माझ्या मुलाला सांभाळायचं होतं. सहा महिन्याच्या मुलाला मी सांभाळायचे. माझ्या मुलाचं रुटीन असं होतं, तो डेला काय करायचा, डेला दिवसभर झोपायचा आणि रात्री तो रात्रभर जागायचा. असं त्याचं रुटीन पूर्ण एक वर्ष होतं. या सहा महिने झाल्याच्या नंतर सुद्धा त्याचं routine as it is same होतं, पण तरीसुद्धा माझ्या मनामध्ये कुठेतरी जिद्द होती की आपल्याला काहीतरी करायचं आहे. माझा मुलगा सहा महिन्याचा होता तेव्हा मी माझं एक चॅनल्स आहेत Marathi naukri Katta, तिथून मला भरपूर लोकं तुम्ही ओळखत असेल तर Marathi naukri Katta त्या चॅनलची सुरुवात झालेली आणि तिथून मी ॲज अ कॉन्टेंट क्रिएशनच्या दुनियेमध्ये पाय ठेवलेला, पाऊल ठेवलेलं आणि माझं कॉन्टेंट क्रिएशनची जी काही लाईफ होती, जी काही जर्नी होती ती तिथून मी चालू केलेली होती. मग मुलगा सहा महिन्याचा होता, त्याला सांभाळायचं होतं, डेली बेसिसवरती कॉन्टेंटसुद्धा प्रोव्हाइड करायचा होता. त्यानंतर घरातली भरपूर सारी कामं होती. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की आपल्याला घरामध्ये किती कामं असतात, किती जबाबदारी असतात. ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून मी ॲज अ कॉन्टेंट क्रिएशनच्या दुनियेमध्ये पाय ठेवला आणि कॉन्टेंट क्रिएशन चालू करायला मी सुरुवात केली. मग आता हळूहळू मला भरपूर गोष्टी शिकायच्या होत्या, कारण मला कॉन्टेंट क्रिएशनमध्ये काहीच आयडिया नव्हती, मला काहीही एक येत नव्हतं. मी सुद्धा तुमच्यासारखीच पूर्णपणे ब्लँक होते. मला आयडिया भेटल्याच्या नंतर मी as a content creations Marathi Naukri Katta चॅनलची सुरुवात केली. मला पहिले सहा महिने कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्ड आला नाही. एकदम हळूहळू माझे सबस्क्रायबर्स वाढू लागले, बट मी माझी जिद्द सोडली नाही, मी माझी मेहनत सोडली नाही आणि माझी कन्सिस्टन्सी मी बिलकुल डेली बेसिसवरती ठेवायचे. तुम्हाला विश्वास नाही बसणार, मला जर आठ दहा दिवस कुठे गावाला जायचं असेल तर मी त्या आठ दहा दिवसाचा पूर्ण कॉन्टेंट माझ्याकडे क्रिएट असायचा, तयार असायचा. म्हणजे एकही दिवस आपल्या चॅनलवरती आपले जे ऑडियन्स आहेत त्यांना असं वाटायला नको की आपल्याला जो कॉन्टेंट आहे तो भेटला नाही. तर आपल्या चॅनल्सवरती काही आपले जेन्युन जे काही फॉलोअर्स असतात ते आपला व्हिडिओ पाहण्यासाठी खूप उत्सुक असतात. मग त्यांना मला नाराज करायचं नव्हतं, त्यामुळे मी एवढीसुद्धा माझी तयारी ठेवलेली होती. सहा महिने मी कुठल्याही प्रकारचा एकही रुपया कमवला नाही, कुठल्याही प्रकारचा एकही रुपया न कमवता मी एकही रुपया इन्व्हेस्टमेंट तर केलाच नव्हता, बट एकही रुपया मी कमवला नाही. सहा महिने मला गोष्टी शिकण्यामध्ये गेल्यात. भरपूर गोष्टी असतात ज्या की कॉन्टेंट क्रिएशनमध्ये आपल्याला शिकायच्या असतात, त्या हळूहळू त्या गोष्टी मी शिकत गेले. यासाठी मला पूर्ण सहा महिन्याचा वेळ द्यावा लागला. मग माझं चॅनल्स कुठे मॉनिटाईज झालेलं होतं, जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया होता तो मी कंप्लीट केला सहा महिन्यामध्ये. एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार घंटा वॉच टाईम हा मला सहा महिने लागल्याच्या नंतर मी माझं चॅनल मॉनिटाईज केलं.
चॅनल मॉनिटाईज केल्याच्या नंतर सहा महिने मला माझ्या चॅनलवरती शंभर डॉलर होण्यासाठी लागले. म्हणजे विचार करा, मी एक वर्ष यूट्यूबवरती काम केलं जिथून मला एकही रुपया भेटला नाही. एक वर्ष माझी पेशन्स लेवल किती होती, पण मी माझी कन्सिस्टन्सी बिलकुल सोडलेली नाही आहे. तुम्हालासुद्धा जर यूट्यूब चॅनल्समध्ये यायचं असेल तर तुम्हालासुद्धा अशीच कन्सिस्टन्सी ठेवावी लागेल, संयम ठेवावा लागेल आणि तुम्हाला तुमचं काम कंटिन्युअसली करत चालायचं आहे. तुम्ही थोड्या दिवस कंटिन्युअसली काम केलं तर जबरदस्त तुम्हाला तिथून रिस्पॉन्ड भेटतो. नंतर मला सहा महिन्यानंतर माझं पहिलं पेमेंट आलं. पहिलं पेमेंट आल्याच्या नंतर खूप आनंद झाला, कारण आपण जे काही काम करत होतो त्याचं आपल्याला फळ भेटलेलं होतं. पहिलं पेमेंट काही एवढं मोठं नव्हतं, बट ठीक आहे, जेवढं होतं त्यामध्ये मी खूप जास्त हॅप्पी होते, कारण भरपूर गोष्टी मला शिकायला पण भेटल्या. मी भरपूर गोष्टी शिकले. हळूहळू माझ्या जो काही कॉन्टेंट क्रिएशन होता त्यामध्ये मी इम्प्रूव्हमेंट करत गेले आणि मला माझा जो काही कॉन्टेंट होता तो चांगल्या प्रकारे तुमच्यासमोर ठेवण्यासाठी मला हेल्प झाले. त्यानंतर मी दुसरं चॅनलसुद्धा ओपन केलं. दुसऱ्या चॅनलवरती मी एवढी ॲक्टिव्ह नसते, जो की तुम्ही माझा हा चॅनल बघताय यावरती मी एवढी ॲक्टिव्ह नसायची, बट आता माझा मुलगा थोडा मोठा झाला आहे, सो that मी आता या चॅनलवरती डेली बेसिसवरती ॲक्टिव्ह राहणार आहेत. माझ्यासारख्या ज्या काही महिला असेल त्यांना त्यांच्या घर बसल्या स्वतःच्या जीवावरती थोडे का होत नाही पण पैसे कसे कमवायचे अशा काही आयडियाज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. माझे पर्सनल एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यानंतर मी प्लस इथे नाही थांबले, मी शेअर मार्केटचा क्लास लावला, मी शेअर मार्केटसुद्धा करते, मी यूट्यूबसुद्धा करते, मी कॉन्टेंट क्रिएशन करते, म्हणजे मी एक कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत, मी एक शेअर मार्केटमध्ये सुद्धा इन्व्हेस्टर आहेत. त्यानंतर मी ॲज अ ग्राफिक डिझायनिंग म्हणून सुद्धा काम करते. माझा ग्राफिक डिझायनिंगचा क्लास मी कंप्लीट केलेला. त्यानंतर मी ग्राफिक डिझायनिंगचे क्लासेस आता मी स्वतःसुद्धा घेते. ग्राफिक डिझायनिंगमध्ये मला दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मी मागच्या महिन्यापासून माझे ग्राफिक डिझायनिंगचे क्लास चालू केलेले आहेत. जर तुम्हाला कुणाला ग्राफिक डिझायनिंगमधून पैसे कमवायचे असेल आणि ग्राफिक डिझायनिंग शिकायची असेल तर तुम्हाला मी इथे स्क्रीनवरती नंबर देते, तुम्ही डिरेक्टली माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला नंबर भेटेल. ज्या कोर्सची फी फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये असणार आहेत. यामध्ये तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या गोष्टी शिकवल्या जाणार आहेत. ग्राफिक डिझायनिंगमधून सुद्धा ॲज अ फ्रीलॅन्सिंग तुम्ही घर बसल्या जबरदस्त अर्निंग्स करू शकताय. तुम्ही अजून भरपूर गोष्टी आहेत ॲज अ फ्रीलॅन्सिंग ट्राय करू शकताय. वर्क फ्रॉम होम, यूट्यूब आहेत, इंस्टाग्राम्स आहेत, जे काही कॉन्टेंट क्रिएशन आहेत यामध्ये तुम्ही तुमचं स्किल डेव्हलपमेंट करून कॉन्टेंट क्रिएशन क्रिएटर्स बनवू शकताय. त्यानंतर तुम्हाला ॲज अ फ्रीलॅन्सिंग ज्या काही वेबसाईट्स आहेत ज्या तुम्हाला घरबसल्या काम प्रोव्हाइड करतात त्याबद्दल तुमच्याकडे स्किल असेल तर तुम्ही ते काम करू शकताय. तुम्ही ऑनलाईन एखादा बिझनेस चालू करू शकताय. त्यानंतर तुम्ही ब्लॉगिंग चालू करू शकताय. जर तुम्हाला मराठीमध्ये ब्लॉगिंग करायची असेल आणि ब्लॉगिंग म्हणजे काय हे माहीत नसेल तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही यूट्यूबच्या मदतीने आणि चॅट जी पी टीच्या मदतीने शिकू शकताय, ज्या की स्वतः मी शिकलेली आहेत. सुरुवातीला मी सगळ्या गोष्टी यूट्यूबवरूनच शिकलेली आहेत आणि चॅट जी पी टीच्या मदतीने शिकलेली आहेत.
मी काही कुणाकडे क्लास लावला नाहीत, मी कधी कुणाकडनं हेल्प घेतलेली नाही आहे. सगळ्या गोष्टी मी स्वतः शिकली, स्वतः प्रॅक्टिस केली आणि स्वतः प्रॅक्टिकली त्या गोष्टी फॉलो केल्या आणि आज मी इथे आहेत आणि जबरदस्त अर्निंग्स मी करते. यामध्ये मी खुश आहेत. मी माझ्या मुलाला पूर्णपणे वेळ देते. आता मला कुठेही बाहेर जायची सुद्धा गरज नाही आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे माझं करिअर सेट झालं. तुम्ही सुद्धा करू शकताय. कुठलीही गोष्ट तुम्हाला जमते त्या गोष्टीमध्ये तुम्ही तुमचं करिअर्स बनवू शकताय. मशीन क्लास जमतंय, मशीन क्लासला शंभर टक्के वेळ द्या, तिथून तुम्ही चांगल्या प्रकारे अर्निंग्स करू शकताय. कुठलीही एक गोष्ट असू द्या ज्यामध्ये तुम्ही परफेक्ट आहात ना, तुम्ही जर महिला असेल तर महिलांसाठी तर बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही नक्कीच कुठली एखादी गोष्ट ट्राय करा. सहा महिने तरी त्या गोष्टीला तुम्हाला पहिले द्यावे लागेल. असं नाही की तुम्ही एखादी गोष्ट चालू केली आणि लगेच तुम्हाला त्या गोष्टीचा रिस्पॉन्स भेटला, बिलकुल नाही. मी एक वर्ष बिलकुल कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स न भेटता काम केलेलं आहे. तर तुम्ही फक्त सहा महिने वेळ द्या, सहा महिने कन्सिस्टन्सी ठेवा, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सुद्धा रिस्पॉन्स भेटेल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घर बसल्या स्वतःच्या पायावरती चांगली इन्कम करून तुम्ही तुमच्या नवऱ्याला हेल्प करू शकताय. तुम्हाला विश्वास नाही बसणार, मी यूट्यूबवरती आणि माझ्या बाकीचे ज्या काही कामं आहेत ते ब सांभाळून मी स्वतः माझ्या हजबंडसाठी कार गिफ्ट केलेली आहे, जी की मी मागच्या वर्षीच कार गिफ्ट त्यांना केलेली होती आणि हे स्वतः मी माझ्या जीवावर केलेलं आहे. मी त्यांच्याकडनं एकही रुपया घेतलेला नव्हता आणि त्यांनीसुद्धा माझ्याकडनं माझी एकही रुपयाची इन्कम न घेता माझं कुठलंही कामाला मध्ये त्यांनी दखलंदाजीसुद्धा दिलेली नाही आहे. तू जे करते तू ते कर. त्यांनीसुद्धा मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केलेला आहे, सपोर्टिव्ह आहे. त्यामुळे मी त्यांना मागच्या वर्षी दोन हजार चोवीसलाच त्यांच्या बर्थडेला कारसुद्धा गिफ्ट केली, जी की मी माझ्या स्वतःच्या जीवावरती घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा करू शकताय आणि ती फिलिंग्स खूप बेस्ट असते. नक्की ट्राय करा. ज्यांच्या मनामध्ये खरंच जिद्द असेल ना, खरंच तुम्ही सुद्धा काहीतरी करू शकताय. मी करू शकते म्हणजे तुम्ही सुद्धा करू शकताय. माझ्यामध्ये काही वेगळे स्किल ना, काही वेगळेच क्वालिटी नाही आहेत. मी सुद्धा तुमच्यासारखीच आहेत आणि तुम्ही सुद्धा माझ्यासारखीच आहेत. त्यामुळे नक्की या गोष्टीवर विचार करा आणि नक्की तुम्ही सुद्धा घर बसल्या पैसे कमवू शकताय. ग्राफिक डिझायनिंग शिकून सुद्धा कमवू शकताय. माझ्याकडे क्लास लावत असेल तर नक्की क्लास करा, त्या क्लासचा सुद्धा खूप जबरदस्त फायदा तुम्हाला होणार आहे. चला मग अशाच एक नवीन मोटिवेशनल व्हिडिओजमध्ये आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.